नमस्कार. आता महाशिवरात्रीसाठी प्रतिमा आणि प्रिया सुभेदारांच्या घरात येतात. आता प्रियाला बघून अश्विनला खूपच आनंद होतो. अश्विन म्हणतो, तन्वी तू आलीस? मग लगेच प्रिया भामटी प्रिया नाटक करत म्हणते, हो मग तू एवढं प्रेमाने बोलवलंस तर मी येणार नाही का? त्यानंतर सर्वजण पूजेची तयारी करत असतात. पूजा चालू असते. इथे सायली आणि अर्जुन रूममध्ये त्या अथर्व विचारेसोबत बोलत असतात. अर्जुन सांगतो, तुम्ही आता चैतन्याच्या घरी राहा. चैतन्य देखील तिथे असतो. पुढे काय प्लॅनिंग करायचं हे तिघंही मिळून डिस्कस करत असतात. त्यानंतर भामटी प्रिया ही इथे अश्विनच्या रूममध्ये येते आणि अश्विनची रूम बघत असते आणि म्हणते, लवकरच आता ही रूम माझी होणार आहे. आता थोड्या वेळाने तिथे अश्विन येतो आणि म्हणतो, तन्वी तू इथे माझ्या रूममध्ये? तेव्हा प्रिया म्हणते, हो, मी कधी आले नव्हते, तुझी रूम एवढी बघितली नव्हते. तेव्हा इथे राहत होती तेव्हा एक दोनदा आली, पण अशी पूर्ण आतमध्ये येऊन बघितली नाही. खूप छान आहे रे तुझी रूम. तेव्हा लगेच अश्विन म्हणतो, हो ना. अश्विन म्हणतो, पण इथे का आलीस तू? तेव्हा प्रिया म्हणते, अरे काय झालं, काल ना मी पायात पाय घालून पडले तेव्हा माझा हात दुखतोय, हात मुरगळला वाटतं, जरा बघ ना. तेव्हा लगेच अश्विन तिचा हात हातात घेतो आणि बघत असतो आणि म्हणतो, कुठे तर काही दिसत नाही आहे, काय लागलेलं किंवा फ्रॅक्चर किंवा हात मुरगळलेला वाटत नाही आहे, हात ओके वाटतोय, असं अश्विन म्हणतो. अश्विन तिच्या हाताकडे बघत असतो, हात बघत असतो. तेव्हा प्रिया मनात म्हणते, अरे मूर्खा, हे मी का करते हे तुला कळत नाही का? मला आता तुला जाळ्यात फसवायचं आहे म्हणून माझं हे सगळं काम चालू आहे. मी तुला कशी जाळ्यात घेते ना आता तेच बघ. त्यानंतर अश्विन म्हणतो, ठीक आहे, तुला असं वाटतंय ना हात दुखतोय, मग मी तुला बँडेज गुंडाळून देतो. मग तू तिला बँडेज गुंडाळत असतो. तेव्हा प्रिया मनात म्हणते, तू माझ्या हाताला बँडेज गुंडाळ, मी तुला गुंडाळते. मी तुला कशी गुंडाळते ना आता माझ्या प्लॅनमध्ये तेच बघ. आणि प्रिया लगेच तिथून जायला निघते. जायला निघताना मुद्दाम पडण्याचं नाटक करते आणि अश्विनच्या अंगावरच पडते. अश्विन लगेच तिला पकडतो. दोघंही एकमेकांच्या एकदम जवळ असतात. अश्विन प्रियाकडे बघतच राहतो. तेवढ्यात तिथे कल्पना येते अश्विनला बोलवायला आणि बघते तर काय, ही प्रिया एकदम अश्विनच्या जवळ आहे. ते बघून कल्पनाला राग येतो. कल्पना म्हणते, तन्वी काय करतेस तू हे? आता मात्र लगेच प्रिया अश्विनपासून लांब होते आणि म्हणते, लाज नाही वाटत का गं तुला असं करायला? आणि तिचं थोबाड फोडते आणि म्हणते, अगं खालती पूजेसाठी आलीस ना, मग इकडे वरती येऊन काय करतेस तू? लगेच अश्विन म्हणतो, अगं नाही मम्मा, तिच्या हाताला लागलं ना म्हणून तिच्या हाताला मी बँडेज करत होतो. तेव्हा कल्पना म्हणते, हे असं एवढ्या जवळ जाऊन, एवढं गळ्यात गळे घालून मिठीत घेऊन, अगं एखाद्या परपुरुषापासून किती अंतर ठेवायचं हे तुला कळत नाही का? आणि चांगलंच थोबाड फोडते आणि तिला घेऊन फरफटत खाली येते. आता मात्र खाली सर्वजण असतात. तेव्हा प्रतिमा पुढे येते आणि म्हणते, काय झालं गं कल्पना? कल्पना म्हणते, विचार तुझ्या मुलीला आणि हिच्या हाताला काय झालं? तन्वी, तुझ्या हाताला काय झालं? तेव्हा तन्वी म्हणते, नाही, काल मी पडले ना, माझ्या हाताला लागलं, हात दुखत होता म्हणून मी अश्विनला बँडेज करायला सांगितलं. तेव्हा प्रतिमा म्हणते, काल तर हिचा हात बरा होता, हिच्या हाताला काहीच झालं नव्हतं आणि आज कसा हिचा हात दुखायला लागला? नाटक करते वाटतं सगळं. आता प्रतिमाला सुद्धा प्रियावर संशय आलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.